लातूरात पे टू पे सोशल फाउंडेशनला बदनाम करण्याचा प्रयत्न दुर्दैवी. संस्थेचे शाखा अधिकारी विष्णू बनसोडे, विजय वाघमारे आणि अरविंद पारवे यांनी संस्थेची मांडली भूमिका. भारत सरकारच्या नीती आयोगाकडून मान्यता प्राप्त असलेली सेवाभावी संस्था पे टू पे सोशल फाउंडेशन जयपूर, राजस्थान अंतर्गत लातूर येथील महाराष्ट्र राज्य कार्यालयाच्या वतीने मागील चार महिन्यात बेटी बचाव बेटी पढाओ और बेटी को सक्षम बनाओ या अभियानांतर्गत कन्यादान, मुलीच्या जन्मासाठी, विधवा स्त्रीच्या मुलीच्या लग्नासाठी, अपंगांसाठी, दुर्घटनाग्रस्त कुटुंबासाठी, दुर्धर आजाराच्या उपचारासाठी सहायता राशी अर्थात आर्थिक मदत दान स्वरूपामध्ये शेकडो लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलेला आहे. मात्र लातूरात काही लोकांकडून सदर संस्थेची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे, हे दुर्दैव आहे दुर्दैवी आहे अशी प्रतिक्रिया आज एस के न्यूजशी बोलताना संस्थेच्या लातूर कार्यालयाचे शाखाधिकारी विष्णू बनसोडे यांनी दिली आहे. पे टू पे सोशल फाउंडेशन या समाज उपयोगी कार्यक्रम राबविणाऱ्या सेवाभावी संस्थेला बदनाम करणाऱ्यांना संस्थेच्या समाज उपयोगी कामातूनच उत्तर देण्यात येईल, असेही बनसोडे यांनी सांगितले. तसेच संस्थेचे कोअर कमिटीचे महाराष्ट्र सचिव विजयकुमार वाघमारे यांनी सदर संस्था ना नफा ना तोटा तसेच दान घेणे दान देणे या तत्वानुसार कार्य करीत आहे, करीत राहणार आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी शाखाधिकारी विष्णू बनसोडे, कार्यालयीन सचिव अरविंद पारवे, कोअर कमिटीचे राज्य सचिव विजय वाघमारे, सदस्य चंद्रकांत सरवदे, महादेव सावंत आदींची प्रमुख उपस्थिती होती. आपण प्रत्यक्ष पाहुयात काय म्हणाले विष्णू बनसोडे, विजय वाघमारे आणि अरविंद पारवे.
मी विष्णू बनसोडे, पे टू पे सोशल फाउंडेशनचा ब्रँच मॅनेजर. या संस्थेची चार एप्रिल दोन हजार अठरा जयपूर राजस्थानमधनं ही एक एन जी ओ आहे, सामाजिक सेवाभावी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्मेंटची जी काही अभियान आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ और बेटी को सक्षम बनाओ, याच अभियानाच्या अंतर्गत आमची संस्था मागच्या सहा वर्षापासून सं संपूर्ण भारत देशामध्ये जवळपास एकोणीस राज्यामध्ये या संस्थेचं काम चालू आहे. संस्थेचा दान घेणे आणि दान देणे म्हणजे डोनेशन देणे आणि डोनेशन घेणे याच्यावरती आपली संस्था काम करते. एखाद्या व्यक्तीनं जर आपल्याला संस्थेला जर डोनेशन दिलं, दान दिलं, तर त्या व्यक्तीला आमच्या संस्थेच्या माध्यमातून एकूण चार ते पाच प्रकारचे लाभ दिले जातात, ज्याच्यामध्ये मुलीच्या लग्नासाठी असेल, मुलीच्या जन्मासाठी असेल, विधवा स्त्रीच्या मुलीच्या लग्नासाठी असेल, अपंगासाठी असेल किंवा एखादी अनाथ मुलगी असेल, जी बेवारस मुलगी आहे, ज्या मुलीला आईवडील नाहीत, अशा मुलीच्या लग्नासाठी एकही रुपया न घेता फ्रीमध्ये त्या मुलीचा फॉर्म भरला जातो आणि तिच्या मुलीच्या लग्नामध्ये संस्थेकडनं जी काही सहाय्यता राशी आहे ती सहाय्यता राशी संस्थेच्या माध्यमातून त्या मुलीला दिली जाते.
आपले संस्थेला सहा वर्षे पूर्ण झाले. संस्थेमध्ये खूप काही मोठे अचिव्हमेंट काम झालेली आहेत, जी की पूर्ण सतरा अठरा राज्यामध्ये. नुकतंच आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं ऑफिस आणि लिगल ऑफिस हे लातूर ऑफिस आहे. लातूरमध्ये जवळपास या चार पाच महिन्यामध्ये संस्थेच्या माध्यमातून सहाशे प्लस लोकांना या संस्थेच्या माध्यमातून लाभ दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मुलीचं लग्न आहे, कन्यादान आहे, मुलीचा जन्म आहे, अनाथ असतील, रोड अपघातामध्ये जे काही दुर्घटना घटना घडल्या त्या लोकांना मदत दिली आहेत. या सगळा लेखाजोखा आमच्यासोबत आमच्या लाईव्ह प्रूफ डॉक्युमेंटसोबत देखील आहे. अशा पद्धतीनं संस्थेचं सामाजिक च्या माध्यमातून आमची संस्था काम करते. जो परवा लातूरमध्ये प्रकार घडला तो प्रकार याला वेगळंच वळण लोकांनी दिलं. काही समाजातील लोकांनी जाणून बुजून आमच्या संस्थेला बदनाम करण्यासाठी जी काही कट कारस्थान र रचलं होतं ते पूर्ण असफल होईल आणि संस्थेच्या माध्यमातून जी काही कार्यकर्ते आमच्यासोबत डोनेशनमध्ये काम करतात त्यांनीही कुणी घाबरून जायची काही गरज नाही. संस्था चालू आहे, संस्थेचे सगळे ऑफिस चालू आहेत, लीगल डॉक्युमेंट आहेत, ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे. सगळ्या लोकांना शेवटच्या टोकापर्यंतचं डोनेशन देखील संस्थेच्या माध्यमातून देण्यासाठी चालू आहे.
मी Vijay Waghmare, pay to pay social foundation Maharashtra core कमिटीचा सचिव आहे. Pay to pay social foundation पूर्ण भारतभर मुलीच्या बेटी बचाव बेटी पढाओ या अभियानांतर्गत काम करते आणि यामध्ये पूर्ण महाराष्ट्रासाठी लातूर येथे ब्रँच ओपन झालेली आहे. आणि लातूर येथून काम करत असताना या ठिकाणी या भारत सरकारच्या नीती आयोगाकडून मान्यताप्राप्त असलेल्या या सेवाभावी संस्थेचं काम लातूर जिल्ह्यामधील व महाराष्ट्रामधील अनेक नामवंत लोक यामध्ये काम करत आहेत. प्रोफेसर आहेत, शिक्षक आहेत, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत. बेटी बचाव बेटी पढाओ और बेटी को सक्षम बनाओ हे ध्येय उराशी बाळगून आमची ही जे संस्था आहे ही काम करते. मुलीच्या लग्नासाठी, मुलीच्या जन्मासाठी आणि अपंगासाठी, दुर्धरांसाठी जे काही समाजामधला शेवटचा घटक आहे त्यापर्यंत काम करण्याचं काम हे पे टू पे फाउंडेशन करत आहे. पण मागील काही दिवसामध्ये लातूर येथे काही लोकांकडून या पे टू पे फाउंडेशनला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण ते खरंच दुर्दैवी आहे. जेणेकरून की एवढं चांगलं काम या ठिकाणी संस्था करत असताना महाराष्ट्र ब्रँचवरून आतापर्यंत साडेपाचशे मुलीसाठी चेकच्या स्वरूपामध्ये असेल आणि भेटवस्तूच्या स्वरूपामध्ये असेल आम्ही या ठिकाणाहून दिलेले आहे.
मी Arvind Phulchand Parve, pay to pay social foundation Latur ऑफिसचा एक कर्मचारी आहे. कर्मचारी या नात्यानं मी एकच सांगतो की आतापर्यंत पंचवीस जानेवारीपासनं आपलं ऑफिस ओपनिंग झाल्यापासनं आपण मुलीच्या लग्नाचे, कन्यादानाचे पाचशे साठच्या पेक्षाही जास्त डोनेशन दिलेले आहेत. शंभरच्या वर मुलीच्या जन्माचे डोनेशन दिलेले आहेत. शंभर ते एकशे साठपर्यंत आपण रोड अपघाताचे क्लेम दिलेले आहेत. त्याच्यानंतर एक दहा ते वीस आपण पॅरालाईजचे दिलेले आहेत. तर मी एक सर्व पे टू पेमध्ये ज्या ज्या लोकांनी डोनेशन दिलेलं आहे अशा लोकांना एकच आत्मविश्वासानं सांगू इच्छितो की त्यांचे डोनेशन सुरक्षित आहेत. ज्या ज्या वेळेस त्यांचा लाभ वेळेनुसार देण्याचं काम संस्थेचं आहे. कार्यकर्त्यांनी डोनेशन भरून संस्थेमध्ये फॉर्म दाखल केलेले आहेत, त्यांची जिम्मेदारी आता संपलेली आहे. इथून पुढे ज्या ज्या लोकांचं डोनेशन ऑफिसमध्ये जमा झालेलं आहे त्या लोकांना डोनेशन देण्याची सर्व जबाबदारी लातूर कार्यालयाची राहील.